आपला सातारा संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. उंब्रज आणि शिवडे येथे श्री स्वामी समर्थ पालखींचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी गावामधून पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यासाठी उंब्रज आणि शिवडे येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी पाच वाजण्याच्या सुमारास शिवडेमधील ग्रामदैवत श्री कालभैरव मंदिर परिसरात पालखीचे आगमन झाले. यावेळी येथे पालखीचे स्वागत करून आरती करण्यात आली. नंतर उपस्थित भाविकांना दूध आणि शिरा अशा प्रसादाचे वाटप करण्यात आले. तर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उंब्रज बाजारपेठ येथे पालखीचे आगमन झाले. येथेही सर्व ग्रामस्थांनी पालखीचे भव्य स्वागत केले. नंतर येथील श्री स्वामी समर्थ मठ ढवळीकर वाडा येथे पालखीचे आगमन आले. नंतर पालखीचे स्वागत करून आरती केली आणि उपस्थित भाविकांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यामध्ये सुमारे बाराशे भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. सदरचा सोहळा व्यवस्थित संपन्न होण्यासाठी उंब्रजमधील भाविकांनी.
मोरया मंगल तोच खरा. मोरया मंगल तोच खरा, मोरया मंगल तोच खरा.